नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे, ते म्हणजे कर्जमाफी आता या शेतकऱ्यांची होणार आहे. फक्त या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा मित्रो हो लाभ मिळणार आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो हो, चला जाणून घेऊयात कोणत्या शेतकऱ्यांची नेमकी कर्जमाफी होणार आहे, काय नेमका शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कर्जमाफी नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, या संदर्भात शासनाने काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस साठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी रुपये एकशे चौदा लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे आणि त्यानुसार मित्रहो सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस साठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतक्या निधीपैकी एकशे चौदा लाख फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला लक्षात आला असेल की जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी शासनाने हा एकशे चौदा लाख निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे आता माफ केलं जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.